धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदानाला खूप महत्त्व आहे. यमदीपदान आपल्याला कधी कसं करायचं, यासोबतच धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला तेरा दिवे किंवा तेरा पणत्या लावायचा आहे. या पणत्या कुठे, कोणत्या दिशेला, कशा लावायच्या आणि प्रत्येक पणती लावल्यामुळे आपल्याला त्याचा काय लाभ होतो, ही अगदी महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. धन धन्वंतरी देवतांची आपल्याला पूजा करायची आहे. यामुळे आपल्याला निरोगी आणि उदंड आयुष्य लाभतं. यासोबतच या दिवशी यमदीपदानाला खूप महत्त्व आहे. बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला काही माहिती आहे तर ती वाचून दाखवते. धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी कणकेचा एक मोठा दिवा किंवा मातीची पणती घ्यावी. त्यामध्ये तेल आणि वात घालून तो घराच्या बाहेर, मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेला दिव्याची ज्योत करावी आणि तो प्रज्वलित करावा. दक्षिण दिशेला आपलं तोंड पण असलं पाहिजे आणि हात जोडून यमराजांना मी सोबत मंत्र देते तर तो मंत्र म्हणायचा आहे, नमस्कार करायचा आहे. हा मंत्र म्हणून नमस्कार करावा. इतर कोणत्याही दिवशी दिव्याची ज्योत दक्षिणेकडे तोंड करून लावत नाही. फक्त याच दिवशी, धनत्रयोदशीच्याच दिवशी आपण दक्षिणेकडे दिव्याची तो वात करून लावत असतो. दक्षिण दिशा ही यमराजांची दिशा मानली जाते आणि यमराज हे मृत्यूचे देवता आहे. तर या दिवशी असा दिवा लावल्यामुळे अपमृत्यू टळतो. तर अपमृत्यू म्हणजे काय? बघा, नैसर्गिक मृत्यू येणं हे वेगळं, अपमृत्यू म्हणजे बघा काहीतरी अघटित घडणं, ॲक्सिडेंट होणं, शॉक लागून मरणं, यानंतर काहीतरी कोणी सुसाईड वगैरे करतं किंवा काही साप वगैरे चावतो, तर अशा झालेल्या मृत्यूला अपमृत्यू असं म्हटलं जातं. तर बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान नक्की करा. खूप महत्त्वाची ही गोष्ट आहे, कारण आपल्याला कोणालाही माहीत नाही आहे की मरण आपलं कधी येणार आहे. तर त्यामुळे प्रत्येकाला मरण हे अटळ आहे, ही जाणीव सतत आपल्याला असणं आवश्यक आहे. त्यामुळे आपल्याकडून वाईट कार्य आणि धनाचा अपव्यय होऊ नये यासाठी आपल्याला या दिवशी यमदीपदान करायचं असतं. यमदेवांना दीपदान करून यमदेवांना प्रार्थना करायची असते आणि त्यांना आपल्याला सांगायचं असतं की या दिव्याप्रमाणे आम्ही सुद्धा सतर्क आहोत, जागृत आहोत, त्याचे प्रतीक असलेला दिवा आम्ही तुम्हाला अर्पण करत आहोत, त्यांचा तुम्ही स्वीकार करा, कारण तुमचे आगमन कधी आमच्या आयुष्यात होईल हे आम्हालाही माहीत नाही. तर असं अगदी कृतज्ञता यमराजांना व्यक्त करून आपल्याला हा दिवा लावायचा आहे. सोबत मी तुम्हाला जो मंत्र दिला आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, धनत्रयोदशीचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. संपूर्ण दिवस कसा साजरी करायचा त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि दिवाळीमध्ये किती वेगवेगळे सण येत असतात. एका दिवशी आपण गाईची पूजा करतो, एक दिवस धन्वंतरी देवतांची, एक दिवस लक्ष्मीपूजन असतं, एक दिवस दिवाळी पाडवा, भाऊबीज. अगदी या हे प्रत्येक सण करण्यामागे काहीतरी विशिष्ट हेतू असतो. तर बघा, म्हणून आपल्याला प्रत्येक दिवसाचं महत्त्व जाणून घेऊन त्या गोष्टी करायच्या आहे. उगाचच कोणीतरी काहीतरी सांगितलं ना मग ते आपण कधीही मनापासून नाही करत.
तुमचं घ्या की माझं घ्या, एखादी गोष्ट आपल्याला कोणी सांगितली तर उगाचच हा हिने सांगितली म्हणून मी एकदाची करून टाकते असं करू नका. त्या गोष्टीचं तुम्ही महत्त्व पटवून घेतलं ना मग ते तुम्ही इंटरेस्टने कराल. तर आता तुम्हाला कळालं असेल, परत मी इन डिटेलमध्ये एकदा सांगते. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी जवळपास सहा साडेसहा वाजता तिळाच्या तेलाने शक्यतो भरलेला तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. शक्यतो तुम्ही कणकेचा घ्या. गव्हाच्या पिठामध्ये किंचितशी हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं नाहीये आणि तुम्हाला दिवा बनवायचा आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवते. तो दिवा तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिणेला ज्योत करून लावायचा आहे. तुमचं तोंड पण दक्षिणेला आलं पाहिजे. त्यानंतर दिव्याच्या खाली काहीतरी छान फुलं फुलांच्या पाकळ्या टाका, पान ठेवा, अक्षता ठेवा, त्याच्यावर तो दिवा ठेवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित करून दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, एक फूल अर्पण करायचं आहे आणि र यमराजांना मी तुम्हाला सांगितलेली प्रार्थना म्हणायची आहे. असा दिवा लावल्यामुळे यमाच्या पाशातून, नरकामधून आपल्याला मुक्ती मिळत असते. तर बघा, म्हणून नक्की असा दिवा लावा. आणि हा दिवा दुसऱ्या दिवशी काय करायचं, एखाद्या झाडाजवळ जाऊन तुम्ही ठेवा. मुंग्या वगैरे ते खातात, मुंग्यांनी ते खाल्ल्यामुळे, प्राण्यांनी ते खाल्ल्यामुळे यमराज जे आहे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. पितृ आपल्याला आशीर्वाद देत असतात. पितृपक्षात बघा मी किती व्हिडिओ तुम्हाला किती छान छान माहिती दिली होती की या दिवसामध्ये प्राणी पक्ष्यांना काहीतरी दान केल्यामुळे, खाऊ घातल्यामुळे आपल्याला पुण्य मिळतं. पितर जे आहे तर ते तृप्त होतात. म्हणून हा दिवा नंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी झाडाजवळ ठेवून द्यायचा आहे. असं अगदी हे सोपं यमदीपदान आहे. आणि बघा, हा दिवा जेव्हा तुम्ही लावाल ना तर त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर साखर टाका आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. नैवेद्य म्हणून आपल्याला थोडीशी त्यामध्ये साखर टाकायची आहे आणि मग तो दिवा जो आहे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पूजायचा आहे. आता हे झालं यमदीपदानचं. आता दुसरी गोष्ट म्हणजे तेरा दिवे आपल्याला लावायचे आहे. अशाच प्रकारे तुम्ही कणकेचे दिवे करा किंवा तुम्ही पणती करा. आता हा जो दिवा आपण आपण लावणार आहे यामध्येच तुम्ही तेरावा दिवा धरला तरी सुद्धा चालेल, कारण एक दिवा आपल्याला परत तेरा दिव्यांपैकी मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. हा उपाय न विसरता करा. या उपायामुळे घरातल्या आर्थिक, मानसिक, शारीरिक सगळ्या अडचणी दूर होतात. घरामध्ये भरभर भरभराटी येण्यासाठी तुम्हाला हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. फक्त मनोभावे करा, कारण बघा मनोभावे आपण जेवढं करतो ना तर तेवढं त्या गोष्टीचं आपल्याला समाधान मिळतं आणि त्याचं पूर्ण फळ मिळत असतं. आणि या दिवशी असे तेरा दिवे लावल्यामुळे आपल्याला तेरा पटींनी लाभ होत असतो. तर बघा, एका ताटामध्ये तुम्हाला दिवे घ्यायचे आहे. तुम्ही पणत्या घ्या किंवा कणकेचे घ्या, पण जो मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही लावाल ना तो एकतरी दिवा तुम्ही कणकेचा करा. बाकी भलेही तुम्ही पणत्या लावल्या तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. दोन वाती मिळून एक वात करायची आहे. सगळ्यात आधी हे दिवे तुम्हाला दे इथे देवारासमोर तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई जो बाहेर आपण लावणार आहे तो पण दिवा यामध्ये धरायचा का, तर हो, तुम्ही धरू शकतात. दोन दिवे लावायचे, दोन पण लावू शकतात, तुमची इच्छा, किंवा त्या तेरा दिव्यांपैकीच एक आपण मुख्य दरवाजाजवळ लावणार आहे, पण तो दक्षिणेला वात करून लावायचा आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर तुम्हाला देवाऱ्यासमोर सगळे हे ताट ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला हे सगळे दिवे तुम्हाला प्र प्रज्वलित करायचे आहे. आता हे तेरा दिवे कोणाचं प्रतीक आहे बघा, गणपती, कुलदेवी, लक्ष्मी माता, dhanvantari देवता, कुबेर देवता, तुलसी देवता, गोमाता, यमदेवता, त्यानंतर पाण्याजवळ आपल्याला जलदेवांसाठी, अग्निदेवतांसाठी, पितरांसाठी, चित्रगुप्तांसाठी आणि मुख्य दरवाजाजवळ यासोबतच तुळशी दिवा जवळ आपल्याला दिवा लावायचा आहे.
आता मी सगळं इन डिटेलमध्ये सांगते की कसं करायचं आहे. हे तेरा बघा, या दिवशी तुम्हाला कुटुंबातील सगळ्या सदस्यांनी आपण जेव्हा पूजा वगैरे करू, पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला या तेरा दिव्यांनी तुम्ही आरती पण करू शकता. ठीक आहे, मी तुम्हाला पूजेच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बघा सगळ्यात पहिले तुम्हाला मृत्यूपासून बचाव होण्यासाठी तुमची जे घरातलं डस्टबिन आहे किंवा कचरा कुंडी असेल घराबाहेरची, त्याच्याजवळ तुम्हाला दक्षिणेला तोंड करून एक दिवा लावायचा आहे. यानंतर देवाऱ्याजवळ तुम्हाला दिवा लावायचा आहे, तो दिवा आपल्याला सौभाग्य प्राप्त करून देतो. यानंतर समृद्धीसाठी तुम्हाला लक्ष्मी मातेला मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी तिसरा दिवा लक्ष्मीसमोर लावायचा आहे, लक्ष्मी मातेसमोर. आता तुम्ही देवाऱ्याजवळ आणि लक्ष्मी मातेसमोर तिथेच देवाऱ्याच्याच इथे ठेवू शकतात. त्यानंतर चौथा दिवा तुम्हाला तुळशीजवळ ठेवायचा आहे, त्यामुळे घरामध्ये सुखशांती नांदते. त्यानंतर घरामध्ये आनंद, प्रेम, सुखशांती हे सगळं राहण्यासाठी पाचवा दिवा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. तर मग तुम्ही यम यमाचा दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावा आणि या तेरा दिव्यांपैकी एक दिवा तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर, जसं तुम्ही पणती लावतात कुठल्याही दिशेला तुम्ही जसं आपण म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेर समोरच्या दिशेला तोंड करून तसा लावला तरी पण चालेल. यानंतर आर्थिक संकट, आरोग्य संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला मोरीच्या ते तेलाचा दिवा जो आहे तो पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला लावायचा आहे. या तेरा दिव्यांपैकी एक दिवा तुम्हाला कचरा कुंडीजवळ म्हणजे डस्टबिनजवळ लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये डस्टबिन असेल तिथे लावा किंवा बाहेर तुमचं काही कचरा पेटी वगैरे ठेवली असेल तिथे तुम्हाला लावायचा आहे. अपमृत्यू टळण्यासाठी हा दिवा लावला जातो. त्यानंतर एक दिवा तुम्हाला तुमच्या गॅस ओट्याजवळ लावायचा आहे. आपण बघा गॅसची पण पूजा करत असतो, गॅसजवळ लावायचा आहे. एक तुम्हाला तुमचं पाण्याचा हंडा किंवा फिल्टर जे काही असेल त्याच्याजवळ एक दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे. या दिवशी बघा पिंपळाच्या झाडाजवळ पण तुम्हाला संध्याकाळी यातला एक दिवा लावायचा आहे. घराच्या खिडकीमध्ये तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुमचा वरती टेरेस असेल किंवा गच्ची असेल काही असेल तर तिथे तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. किंवा तुम्ही टे एक दोन दोन तीन खिडक्या असतील तर त्या सर्व ठिकाणी तुम्हाला हे दिवे लावायचे आहे आणि उरलेले दिवे तुम्हाला तुमच्या देवारासमोरच ठेवायचे आहे. कळालं? मी परत एकदा क्लिअर करते तुम्हाला. बघा जो यमदीपदांचा दिवा आहे तो तुम्ही कणकेचा करा, तो दक्षिणेकडे वात करून करा आणि या तेरा दिव्यांपैकी एक दिवा तुम्ही जसं पणती साधारणपणे लावतात घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर समोरच्या दिशेने वात करून, तसा तुम्ही असे दोन दिवे तुम्ही सेपरेट लावले तर जास्त चांगलं. तर असे तुम्ही दोन दिवे लावा. ठीक आहे. तर माझ्या मते आता तुम्हाला कळालं असेल यमदीपदान कसं करायचं, तेरा दिवे कसे लावायचे, तेरा दिवे कसले प्रतीक आहे. नक्की तुम्ही अशा प्रकारे हे दिवे लावा आणि या दिवसाचं ख खरंच खूप महत्त्व आहे. हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे सांगितलेले छोटे छोटे सोपे उपाय करा की जेणेकरून मग आपल्या आयुष्यामध्ये भरपूर सुख येईल, आनंद येईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.